मेळघाटातील कृषी क्षेत्रात हरित क्रांती आणण्याच्या उद्देशाने आणि मेळघाटातील शेतकऱ्यांना शेतीकरिता उपयुक्त म्हणून बंधारे बांधण्यात आले होते. सदर बंधारे कृषी विभाग व सिंचन विभागाच्या नियंत्रणाखाली बांधण्यात आले होते. मात्र दोन्ही विभागाच्या नियंत्रणाबाहेर सदर बंधाऱ्याचे बांधकाम झाल्यामुळे बंधारे मेळघाटात सद्यस्थितीमध्ये निकामी ठरत असल्याचे निदर्शनास येत आहे. मेळघाटात बहुतांश विभागामध्ये विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी व्यर्थ घातल्याचे निदर्शनास आले आहे. असाच काहीसा प्रकार बंधाऱ्याबाबतीत मेळघाटात झाला आहे. फक्त बंधारे बांधून विकास दाखवायचा प्रयत्न मेळघाटातील कृषी विभागाने व सिंचन विभागाद्वारे करण्यात आला आहे. दोन्ही विभागाकडून बांधण्यात आलेले बंधारे त्यांच्या उद्देशावर पूर्णतः अपयशीच ठरत आहे. म्हणून सदर बंधाऱ्यांची स्थळ निश्चिती ही चुकीची झाली आहे, अशी चर्चा मेळघाटात केली जात आहे. मेळघाटातील बंधारे चुकीच्या ठिकाणी बांधण्यात आल्यामुळे व निकृष्ट बांधकाम केल्यामुळे पाण्याच्या प्रवाहामध्ये बंधारे क्षतिग्रस्त झाले असून सदर बंधारे दुरुस्तीच्या प्रतीक्षेत दिसून येत आहे. बहुतांश बंधारे साईड पटरी फुटल्यामुळे लिकेज झाले आहे, तर कुठे बंधारा वाहून गेल्याचे चित्र दिसून येत आहे. परिणामी शेत शिवारात पाणीच अडविले जात नाही. त्यामुळे या सर्व बंधाऱ्याचे फलित नाममात्रच दिसून येत आहे. शासनाचा कृषी क्षेत्राकरिता करोडो रुपयाचा खर्च हा सध्या परिस्थितीमध्ये व्यर्थच खर्च केला गेला असल्याचे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. सर्व बंधाऱ्यांची चौकशी करून दुरुस्ती करण्यात यावी, तसेच चुकीच्या ठिकाणी बांधण्यात आलेल्या बंधाऱ्याबाबत संबंधित विभागावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. सूत्रांपासून मिळालेल्या एका माहितीनुसार कृषी विभागात चौकशी समिती दाखल झाली होती, परंतु कृषी विभाग Dharniकडून मॅनेज प्रक्रिया चालवून ऑल is वेल दाखविले आहे, हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.